बाबासाहेब आंबेडकरांना जर संविधान लिहिण्याची संधी मिळाली नसती तर आजही मारामांगाच्या गळ्यामध्ये गाडगन पाटीला बोराटी. गळ्यात गाडग कशाला? गळ्यात गाडग याच्यासाठी की मारामांगाच्या माणसानं गाडग्यातच थुकायचं, जमिनीवर थुकायचं नाही. तो जमिनीवर थुकला तर जमिनीला विटाळ होतो. म्हणून इथल्या धर्मग्रंथांनी सांगितलं की त्यांच्या गळ्यात गाडग द्या, त्याच्यातच ते थुंकले पाहिजे. त्यांच्या कमरेला खराटा बांधा. आजही आमच्या महिला जे झाडू बनवतात ते त्याचा प्रकार आहे. त्यांच्या कमरेला खराटा बांधा. गावात ही लोक आल्याच्या नंतर त्यांच्या पायाच्या सावलीने, त्यांच्या पायाच्या शिक्क्याने इतर लोक जर त्याच्याहून गेली तर त्यांना विटाळ होईल. त्यांचे पाय ते पुसले पाहिजे, त्यांचे पंजे. त्याच्यासाठी या धर्म कायद्याने त्यांच्या कमरेला बोराटे दिली. धनगरानं मेंढ्या वळायच्या, वारकानी केस कापायचे.